हाय अंश इकडे. नमस्कार, आम्ही अचानक लाईव्हला आलोय कारण व्हिडिओ पण पडत नाहीये 2-3 दिवस, तुम्ही बघत असाल. हाय, थोडे येऊ देत लाईव्हला, मग आपण बोलूयात. Hi hi Kish, hi Sujal, hi Shivraj, hi Amol. ठीक आहे, तर कमी वेळात भरपूर जण लाईव्हला आलेत. Thank you so much. त्यात आधी आता लाईव्ह ह्यासाठी केलाय की प्रत्येकाला असं वाटतंय की जेव्हा आमचे 90sचे व्हिडिओ बघताय त्यात तुम्ही गुंतताय, रडताय, लहानपण नव्यानं जगताय, तर हे व्हिडिओच्या पाठीमागचे कष्ट हे तुम्हाला दिसावेत म्हणून मी हे केलंय. आता ठीक आहे, तर हे 90sचं आपलं घर, हे बघा, हे सगळ्यांचे कष्ट चालू आहेत. दिवाळीचं जे, हाय राजेंद्र, गुड इव्हिनिंग. तर हे बघा, रंगरंगोटी चालू आहे, सांडलं पाणी. ठीक आहे, रंगरंगोटी चालू आहे. हे सगळं काढलंय पसारा आणि खरोखर आम्हीच काढलाय, नाहीतर असं होत नाही. हे इकडे बघा, हा इजा मदत करायला लागलाय. इकडं जेवण चालू आहे. किरण वरती बघ.
नमस्कार.
<laughs> तो स्वयंपाकाला लावलाय त्याला, भाऊ आहे माझा. स्वयंपाक इथं चुलीवर चालू आहे. आणि हे बघा, हे अशा पद्धतीनं खरोखर आता ह्या वेळेला आम्ही दिवसभर पसारा काढला इकडचा. हाय सुनील, हाय अविनाश, हाय संजय. तर जे जे 90sचे व्हिडिओ बघतात ना, तर हे बघा, हे रात्र आता ह्या वेळेला सुद्धा आम्हाला वाटलं ते दिवसा आवरेल, पण काहीही आवरलेलं नाहीये. सगळ्यांची कामं चालू आहेत. Thank you Rohit,
आणलेलं पाणी इथं कळशीत आहे बघा.
Thank you Omkar. हे बघ, हे असं खरोखर ज्या वेळेला आपण व्हिडिओ करतोय त्यावेळेला त्याच्या मागचे कष्ट आहेत, सगळ्या गोष्टी स्वतः कराव्या लागतात. आणि असं नाही आहे की बाबा सगळं आयतं मिळतंय मग आम्ही हे करतोय. बघा, हे इकडं खरोखर कामं चालू आहेत, खरोखर सगळ्यांचं कामं चालू आहेत. आणि मी विचार केला की जाऊ दे, डायरेक्ट लाईव्हला जाऊया, कारण हाय हेमंत, पाऊसचं शूटिंग साताऱ्यामध्ये चालू आहे. हो, हे आमचंच घर आहे, घर दाखवते, सध्या काढलंय सगळं. हे बघा, सगळं खाली घेतलंय पसारा, कारण काम चालू आहे त्यामुळं, पण चालू आहे. हो मॅडी सर, विजय माझाच मुलगा आहे.
तर शूटिंगच्या दरम्यान जे जे आहे ना, हे सगळा पसारा बाहेर काढलाय, तो आता आम्ही आत ठेवणार. जुन्या आठवणी जगायला मिळत आहेत. पण हे जे आहे ना इथं, हे आमचं घरच आहे जे शूटिंगसाठी घेतलंय. ते तिकडे घे, तिकडे घेतात, ते उतू जाते बघ. आणि हाय जयंत सर, जे जे तुम्ही लोक सगळे आमच्यावरती प्रेम करताय, प्रेम देताय, असंच प्रेम देत राहा, प्रेम करत राहा. आणि आम्ही जे काय आहे, जे काय पुढं आलो ते फक्त आणि फक्त तुमच्या प्रेमामुळं. हे चुलीचा धूर जाऊन जाऊन ते डोळे तसे झालेत, कारण भरपूर वेळ मी चुलीजवळच होते. भांडी बिंडी सगळं घासून झालेलं आहे. तुमचे जसे दिवाळीची चालू आहे ना आता फराळ बिराळ जे घरात, तसं आमचंही आहे बघा, हे सगळं चालू आहे मागं. हे बघा, इजाला खरोखर कामाला लावलंय. आजच पेपर संपलेत, आज पेपर संपला संपला सगळे कामाला लागलेत. हे बघा, भात आमटी. तर thank you so much. आणि इकडे असंच आमच्यावरती प्रेम करत राहा भरभरून. आणि तुम्ही जे आम्हाला सपोर्ट करताय ना, हाय राधा, तुम्ही फक्त तुमच्या सपोर्टमुळं आम्ही जे काय आहे ते, तुम्ही खरं सांगू काय, ज्या वेळेला तुम्ही व्हिडिओला लाईक करताय, आमचे व्हिडिओ पुढे पाठवताय, आणि त्यामुळे आम्हाला एक नवीन उमेद मिळते की नाही, लोकांना आपल्या गोष्टी ह्या आवडतायत आणि आम्ही जास्तीत जास्त त्या आठवणी पुन्हा जाग करायचा मी प्रयत्न करते. सगळे कुटुंब पण आहे, हा माझाच मुलगा आहे, हे आमचे <laughs> माझेच मिस्टर आहेत, हा माझा भाऊ आहे जो आता त्याचं स्वयंपाकाचं चालू आहे गडबड. <laughs> आता अंधार झाला त्यामुळे दिसत नाहीये काहीही, पण ठीक आहे. आणि मी लाईव्हला ह्यासाठी आले की तुम्हाला असं वाटतंय ना की फक्त व्हिडिओमध्ये आम्ही ते जगतोय, पण खरं सांगू काय, 90sच्या आठवणीचे जे व्हिडिओ आम्ही बनवतोय ना, त्यामुळे खरोखर आम्हाला परत एकदा नव्यानं ते आयुष्य जगायला मिळतंय. आणि खरं सांगते, हे आयुष्य जगताना जे रोजच्या आपलं टेन्शन असतंय, हे द्यायचंय, त्याचं पैसे द्यायचे आहेत, मला आयुष्यात पुढं जायचंय, ही मला तशी बोलली, आपल्याकडे हे कमी आहे, त्यांच्याकडे ते आहे, आपल्याला अजून हे करायचंय, हे जे टेन्शन असतंय की नाही, भले आपला करोडोचा बंगला असतोय, दारात एक 10-15 लाखाची गाडी असते, सगळं व्यवस्थित असते, पण हे जे आयुष्य होतं ना की साध्या भिंती, 10 बाय 10ची ती खोली, आपलं साधं आयुष्य, मोजकी भांडी, सगळेजण कामं वाटून घेतायत, ते कामं प्रत्येकजण करतंय, पण त्या कामांच्या निमित्तानं सगळेजण पुन्हा नव्याने एकत्र जगतायत. हे आयुष्य फक्त जुन्या काळी जगायला भेटत होतं. आता मिस्टर लॅपटॉपवरती असतात किंवा ते जॉब करत असतात किंवा बाहेर असतात, बायको एकीकडे जॉब करत असते, पोरं कुठं त्या ह्याच्यात ठेवलेले असतात, बाबा जॉबला जातोय म्हणून दुसरीकडेच असतात.
आता चालू
मग रात्रीच्या वेळेला सगळी वैतागून आलेले असतात आणि झोपून टाकतात. हे आयुष्य त्यांना जगायला मिळत नाही. जे मला खरंच थँकफुल आहे मी त्या गोष्टीची की 90s च्या आठवणीच्या रूपानं मला हे आयुष्य पुन्हा जगायला मिळते आणि तुमच्या सगळ्यांच्या प्रेमामुळं मला पुन्हा एकदा एक नवीन उमेद येते की नाही आपण करूयात.
कलर करायला लागलो. नाही नाही नाही, तुझ्या घराला कलर करायला लागलो, तो कलर तयार करायला लागलो मी.
आणि खरंच thank you so much.
जेवण आता 10-11 वाजता निवांत.
असंच प्रेम करत राहा, असंच आमच्यावर.
हो,
ये ना इकडं,
ठेवाय का तिथं जा
ये इथं. थांब एक मिनिट, तुळस पाडलेली आहे.
तर तिकडे सरक तू.
हा या. ठीक आहे. इजासोबत बोलायचं भरपूर जणांची इच्छा असते, आपण व्हिडिओतनं कोणीही बोलू शकत नाही. बोलू शकतोयस का काही? सांग. आमचे दिवाळीचे व्हिडिओज येत आहेत, त्यांना भरभरून प्रेम द्या. सांग.
आमचे दिवाळीचे व्हिडिओज आता लवकरच येत आहेत. तुम्ही भरभरून प्रेम द्या आणि तुमच्या सपोर्टमुळं आम्हाला या पदावर पोचवलं.
आणि असंच व्हिडिओ करत राहू,
या पदावर <laughs> या पदावर पोहोचवलं, पदावर पोहोचवलं म्हणजे
धन्यवाद, धन्यवाद.
असंच काम करत राहू म्हणून आम्ही तुमच्या प्रेमामुळं
हा सांग सांग.
आम्ही असंच काम करत राहू तुमच्या प्रेमामुळं,
हा
तुमचा आनंद वाढवत जाऊ.
तुमचा आनंद वाढवत जाऊ. आणि
आणि विजा तुमची acting just Chirag, thank you so much. हा बोल, सकाळपासून काय काय काम केले तिथं आल्यावर सांग सगळं. बऱ्यापैकी त्यांना काम केलेलं आहे, मदत केलेली आहे, भरपूर मदत केली, भांडी आणून दिली, ठेवली, सगळं चालू आहे सकाळ दुपारपासून.
काय काय सांग की मम्मीला भांडी उचलून लिटरली 90sच्या मुलांसारखं त्यानं काम केलंय,
आणि खरंच आपण जे लहानपणी जगत होतो ना, त्याला ह्या 90sच्या व्हिडिओमुळे याला जगायला भेटतंय, जे आत्ताच्या मुलांना जगायला भेटत नाही.
त्याला आम्ही जगवतोय म्हणून. तुला कसं वाटतं जगायला?
दिवाळीचं जरी कामं चालू असेल तर आई एकीकडे फराळ करत असत्या किंवा ती युट्यूबवर बघत असत्या, तिचं तिचं चालू असते, पोरं गेम खेळत बसलेले असतात, नवऱ्याचं काय त्याचं त्याचं काम चालू असतंय.
होय,
कुणालाही एकमेकांसाठी वेळ नाहीये. माझं असं मनापासून मत आहे की सणाच्या निमित्तानं तुम्हाला वेळ मिळतोय ना,
आम्ही घरातल्या घरात सोडत नाही, असं आम्ही घरातल्या घरात सोडत नाही.
सणाच्या निमित्तानं तुम्हाला वेळ मिळतोय ना, तर एकमेकांसोबत वेळ घालवा, छान आयुष्य जगा. जो वेळ मिळतोय तो एकमेकांवर भांडणं करणं, तुम्ही हे नाही ते नाही काहीही करू नका. ह्या दिवाळीला खर्च जास्त करण्यापेक्षा एकमेकांवरती वेळ खर्च करा, वेळ द्या एकमेकांना आणि छान जगा. तू सांग पुढचं काय चालू आहे विजय? परीक्षा संपली सांग ना.
आता 2-3 दिवस झालं परीक्षा संपल्या, तेव्हापासून आता कामाला लागलोय.
हा
सकाळपासून चाललंय घराचं काम, दिवाळीची व्हिडिओज,
हा. आणि लवकरच तुमच्या मनातले, तुमच्या आठवणीतले व्हिडिओज तुम्हाला भेटायला येतील. संगी माझी खरी मुलगी नाही, संगी एक जस्ट माझ्या
कॅरेक्टर.
मैत्रीण
मैत्रिणीचीच मुलगी आहे. बोल.
सांग तुझ्याबद्दल काहीतरी, त्यांना बोलायचंय तुझ्यासोबत. भरपूर जणांचे मेसेजेस येतात की आम्हाला इजासोबत बोलायचं असतं, इजाला बोलताच येत नाही.
जरा मनात घाबरवायला लागल्या.
का बरं? बोल की.
जाऊ दे, चल, तू बोल.
ठीक आहे, thank you so much. तुमची इच्छा असते की आम्हाला इजासोबत बोलायचंय, इजासोबत बोलायचंय, पण इजा, मला या मुलाची ऍक्टिंग आवडते. हे बघा, भरपूर कमेंट यायला लागल्या तुझ्यावरती, पण इजा लहान आहे, त्याला अजून त्यातलं काहीही कळत नाही. मी सांगेन तेवढंच तो करतो, त्यामुळं त्याच्याकडून जास्ती अपेक्षा नका ठेवू की तो बोलेल वगैरे. पण तुमचं प्रेम असंच राहू दे, असंच आमच्यावरती प्रेम करत राहा. आणि दिवाळीच्या वेळेला लक्ष्मीपूजेच्या नंतर आम्ही पुन्हा एकदा लाईव्हला येऊ. आणि thank you so much.